अख्खे अख्खे खेडे गाव एकजूट झाले, तसे पिंपरी चिंचवड, काळेवाडी, रहाटणी हे जेवढे आसपास गाव असेल त्यांनी एकजूट व्हायचं. म्हणून हे मंत्र्यापर्यंत आपण जाऊ आणि आपले घर हे खरोखर आपले घर आहे. हे लेकर बाळा घेऊन आपण कुठं जाणार आहोत? रस्त्यावर पडणार आहे का? मोठ्या मोठ्या शाळा, मोठे मोठे हॉस्पिटल, मोठे मोठे रोड हे कोणासाठी करणार आहे? हे गरिबासाठी नाही, हे श्रीमंतासाठी आहे का? हे श्रीमंतासाठी मोठ्या शाळा, कॉलेज, आज नगरपालिकाने आपल्याला किती सुविधा दिल्या इथं, तेव्हा का नाही दिल्या? रोड दिले, पाणी दिलं, लाईट दिली, सगळं दिलं, तेव्हा नाही अडवलं, टॅक्स दिला. तेव्हाच गरीबाला सांगायला पाहिजे होतं, अरे अर्धा गुंठा जागा घेऊन लोक राहिले, भाजीच्या गाड्या चालवतात, भाजी विकून जागा घेतली, अक्षरशः भाजी पाठीवर डोके ठेवून बाया भाजी, बाई माझं घर झालं पाहिजे, माझे लेकरं शिकले पाहिजे. नगरपालिकेच्या शाळेत आमचे लेकरं जातात, शिकतात खरोखर. आणि आज आमच्या घरावर गदा नाही, कधीच नाही. आम्ही दिल्लीपर्यंत जाऊ, मुंबईपर्यंत जाऊ, मंत्र्यापर्यंत जाऊ, आडवे पडू रोडवर, पण आम्ही स्त्री जातीनं माघारी सरायचं नाही, हेच मला सांगायचं आहे. आणि अक्षरशः ती एक महिला पाठक म्हणून ती आज आपल्या पाठीशी राहणार आहे. तिनं अख्खं गाव हलवून टाकलं होतं. महिलाला देवळात जायला प्रवेश नव्हता, पण तिनं एका दोन महिन्यात, तीन महिन्यात महिलांना प्रवेश दिला. शिना शिंगणापूरमध्ये ती स्वतः तिच्या पाठीमागे कितीतरी महिला होत्या, तिनं प्रवेश दिला. तसंच त्या महिलाला, सगळ्या महिलाला, कार्यकर्त्याला आपण आव्हान करू आणि आपल्या मागे सगळ्या महिला राहतील. तर हे घाबरू नका, कोणीही घाबरू नका. आज माझं घर जातंय, इथं जातंय, तिथं जातंय, सर्वांचेच घरं इथं आहे, तर सर्वांनी एकत्र यावं ही मला पूर्ण विनंती आहे. सगळ्या महिलांना अजिबात घाबरायचं नाही, कोणत्याच गोष्टीला घाबरायचं नाही आणि कोणालाही बळी पडायचं नाही, कोणालाही बळी पडायचं नाही. कोणी हे सांगल, कोणी ते सांगल.
कोणीही रडायचं नाही, कारण भव्य तिथे शक्ती असते आणि शक्तीनेच आपण विजय करणार आहोत. आणि कांबळे साहेब, हे स्त्री पुरुषसाठी नाही पण मुलांसाठी तुम्ही काहीतरी आंदोलन करा आणि आपल्या घरासाठी नाही पण भारतासाठी विजयी मिळवून द्या आणि.